छत्रपती शिवाजी महाराज या देशाचे संविधान करते भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी मराठी माणसाला न्याय हक्क काय असतो हे जाणवून दिलं, त्याच्यातलं स्फुल्लिंग जागृत केलं, त्या निखाऱ्यावरची राख दूर केली आणि स्वतःची अस्मिता काय असते दाखवून दिलं. मराठी माणूस आज मुंबईमध्ये ताटमानाने जो फिरतो तो ज्यांच्या आशीर्वादाने फिरतो ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि आम्हा सर्वांच्या लाडक्या मा मीनाताई ठाकरे यांना आदरांजली वाहतो. आज 1 मे महाराष्ट्र दिन, ज्या 107 हुतात्म्यांनी आपले प्राण अर्पण करून ही मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली, त्या संयुक्त महाराष्ट्रातील या सर्व त्यागी बांधवांना आदरांजली वाहतो. आणि आज आमच्या महानगर टेलिफोन निगमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांच्याच वर्गणीतून त्यांच्या देणगीतून स्थापन झालेला जाणीव नावाचा हा ट्रस्ट, त्या जाणीव न्यासानं एका जाणीवेने असं ठरवलं की आपल्याला काही काम करता, आम्ही काय करतो तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल. त्यातला एक उल्लेख आठवणीने करायला लागेल की कोविडच्या काळामध्ये आम्ही 16 ॲम्ब्युलन्स दिले दादा. दक्षिण लोकसभा मुंबई लोकसभा मतदारसंघात 16 ॲम्ब्युलन्स आम्ही दिल्या त्यावेळेला. सतत मला ह्या सगळ्या राजकीय जीवनातल्यापेक्षाही सामाजिक जीवनातला माझा आदर्श म्हणजे शिवसेनेचे नेते सुभाष देसाई. आज माझं सौभाग्य आहे की ह्या कार्यक्रमाला आदरणीय शिवसेना नेते सुभाष देसाई साहेब उभे राहिलेत. याचं कारण मी जो उल्लेख केला तो प्रबोधन सारखी संस्था उभी करणं, गोरेगाव सारख्या उपनगरात जिथं समाजवाद्यांचा अड्डा होता, प्रबल गोरे आणि या सगळ्या, तिथं शिवसेना उभी करणं, प्रबोधन उभं करणं, प्रबोधनचं स्वतःचं एक मोठं मैदान करणं, स्टेडियम तयार करणं, अनेक उपक्रम राबवणं, मग त्यातली ब्लड बँक त्यांची स्वतःची आहे, ॲम्ब्युलन्स सेवा आहेत, बाकी आणखी शालेय प्रचंड उपक्रम करत असतात. आणि मला नेहमी वाटत असतं की शिवसेनेच्या माननीय अजित साळवी साहेब आपण व्यासपीठावर या, शिवसेनेच्या जो खरा अवतार कार्य आहे सामाजिक भूमिकेतनं, म्हणजे शिवसेना प्रमुखांनी शिवसेना निर्माण केली तेव्हा आपला विषय हाच होता की पहिल्यांदा 80% समाजकारण हे जे वाक्य जेव्हा बोलतो ना, ते 80% समाजकारण प्रत्यक्षात अंगीकारणारे कोण असतील तर ते आदरणीय सुभाष देसाई साहेब आहेत आणि ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आज या आमच्या जाणीवच्या एका वेगळ्या उपक्रमाला उपस्थित आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. एका जाणीवीने सगळेच जण मी एका फोनवर बोलवलं. मिर्लेकर साहेब आहेत, अजय चौधरी जे आहेत, अरुण दुधवडकर आहेत, आमचे राजकुमार बापणे, सुधीर साळवी, किशोरीताई पेडणेकर, दोनही विभाग प्रमुख. आशिष चेंबूरकरांना फोन केला, भाई तू नको करू, मी कळवतो सगळ्यांना. त्यांनी स्वतः सगळ्यांना कळवलं. मी कळवायच्या अगोदर आशिष चेंबूरकर आणि किशोरीताईंनी, मी किशोरीताईला फोन लावायच्या अगोदर त्याच्या त्या अतुलने सगळ्यांना कळवून मोकळा झाला होता. इतकं फास्ट त्यांनी मला सहकार्य केलं. संतोष शिंदे आहेत, युगंधरा साळेकर आहेत, आमचे दोन्ही शिक्षक वृंद इथे आहेत आणि आमचे खरे तर सन्मान्य नगरसेवक नगरसेविका बसले आहेत. तुम्ही जागा तुम्ही आम्हाला सहकार्य करताय, त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या संस्थेचं नाव जाणीव आणि त्याच्या खाली मी लिहिलंय जाणीव मुळांची आणि मूल्यांची. आता आपण जे काय रोज चित्र बघतो तेव्हा दिसतं लोक मुळालाही विसरतायत, मूल्यांना तर केव्हाच विसरलेत. आणि ती वेदना मला सतत डाचत असते. ती वेदना अधिक तीव्र होते दादा, याचं कारण मी जेव्हा लोकसभेत काम करतो तेव्हा आपण कुठून कुठे आलो. पण मी जेव्हा पहिला जुन्या लोकसभेत प्रवेश केला तेव्हा मी विचार केला, तिथं अरे तिथं कोण बसले, पंडित नेहरू बसले, तिथे वाजपेयी बसलेत. अशा एका सभागृहात मी एक सामान्य नागरिक शिवसैनिक या सभागृहात आलो आणि तिथल्या दादा समित्यांमध्ये जशा आपल्याही महाराष्ट्रात कमिटी असतात तशा कमिटी आहेत, पण त्या कमिट्यांचा विस्तार किंवा व्याप आहे ना तो खूप मोठा आहे. तो अखिल भारतीय व्याप आहे आणि तो जेव्हा पाहतो तेव्हा सारखं म्हणजे मी 1986 साली आमचं MTL झालं आणि त्याच्यानंतर माझं दिल्लीतलं जाणं अधिक वाढलं आणि तेव्हा प्रत्येक वेळा जायचो तर अधिकारी एकही मराठी माणूस कधी नसतो तिकडं. मग मी खासदार झालो, आमदार असताना तर थोडं जाणवलं, पण ते काय ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रापुरतं असतं ते. तिथं गेल्यानंतर लक्षात येतं की आपल्या देशातील एवढी राज्य, त्या राज्यांचे प्रतिनिधी जेव्हा सभागृहात बोलतात तेव्हा त्यांच्या भावनांशी आपण पटकन याला भैया म्हणतो, त्याला मद्रासी म्हणतो, पण त्याच्या त्याच्या भावना त्याच्या त्याच्या राज्यात कशा असतात आणि त्या कशा योग्य असतात हे कळायला लागतं. आणि मग कळतं अरे हा देश म्हणजे काय आहे, या देशाची काय मूल्य आहेत आणि किती मोठी माणसं आहेत जी आपल्याला माहितीच नाही आहेत आणि इतकी मोठी माणसं की ज्यांनी देशाला खूप काही योगदान केलेलं आहे. पुतळे पाहिल्यानंतर कळतं अरे हा हे कोण होते, म्हणजे आम्ही महाराष्ट्रात असताना आम्हाला माहितीच नाही की एवढा मोठा ग्रेट कवी मद्रासमध्ये होते किंवा इतके क्रांतिकारी लोक दक्षिणेत तमिळनाडूमध्ये होते. या पाहताना मात्र ना सारखं मनात एक डाचाचं की जेव्हा जेव्हा पार्लमेंटच्या आमच्या कमिटी असतात, जसं आता मी एस्टिमेट कमिटीवर आहे आणि परदेशी एक्सटर्नल अफेअर्स कमिटीवर आहे. परवा तुम्ही ही गडबड झाली तेव्हा मी लक्षद्वीपला होतो. सकाळी 8:30ला फोन आला, मला येणं दिल्लीत पोहोचणं शक्य नव्हतं.
पण लक्षद्वीपला असताना कोचीला जेव्हा मी गेलो तेव्हा कोचीमध्ये आमच्या बैठका झाल्या, त्या झाल्या एक्सटर्नल अफेअर्स पासपोर्ट ऑफिस. आपल्याला अजय सगळ्यांना पासपोर्ट ऑफिस म्हणजे काय, आपल्याला पासपोर्ट घेणं एवढंच माहिती आहे. नवीन पासपोर्ट किंवा जास्तीत जास्त पोलीस परवानगी देत नाहीत एवढं काही जरा बघा आमचे. पण पासपोर्टचा व्याप किती मोठा आहे आणि एक्सटर्नल अफेअर्सचा व्याप आंतरराष्ट्रीय जागतिक पातळीवर केवढा आहे. म्हणजे आपण कल्चरल ऍक्टिव्हिटी ज्या करतो जगभर, ते नुसते जाऊन तिथे नाचत नाही, त्यात नाही आपले नवीन संबंध निर्माण करायचे असतात. तिथल्या आपल्या हिंदुस्थानी बांधवांना एक आधार द्यायचा असतो, त्यांना त्यांचे प्रश्न असतात. हे सगळं बघताना पासपोर्ट ऑफिसमध्ये स्टाफ कमी दिसला आणि मग मी म्हटलं तुम्ही expenditures on salaries has reduced असं मी त्यांना म्हणालो. म्हणजे पगार तुमचा कमी खर्च, ऑफिस एक्सपेन्सेस आहे इन्कर्ड इन्क्रीज असं मी त्यांना म्हटलं. Why it is so? तेव्हा कळलं की अरे ऑफिस एक्सपेंडिचर काय इन्क्रीज झाले, तर स्टाफ नाहीये, आम्ही कॉन्ट्रॅक्टवर माणसं घेतो आणि म्हणून ऑफिस एक्सपेंडिचर वाढले, माणसं काय येत नाहीत. म्हणजे 400 लोकांची गरज आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनने 400 लोक सिलेक्ट केलेत. आता ती म्हणून कोचीत यायला मागत नाही की केरळात यायला मागत नाही. आणि मग तिथं कोण आहे जे आलेत ती माणसं, बिहार, राजस्थान, युपीतला माणूस तिथं काम करतोय. मराठी माणूस, आमच्या मालवणीत एक म्हण आहे, कोंबडीच्या झापाखाली पिल्ला असतात, तशी ते पिल्ला कोंबडी त्या का सोडत नाही आणि तो पिल्ला कोंबडी सोडत नाहीत. असा प्रकार आपला आहे म्हणून आपण अडकून राहतोय, आपण खूप अडकून राहतोय. त्या सगळ्या बैठकांमध्ये मला नेहमी त्रास व्हायचा की समोर बसणाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या वर्गामध्ये, म्हणजे रघुरामांशी मी बोललो जेव्हा, तेव्हा रघुरामांनी मला खूप ॲप्रिशिएट केलं का आपल्याला अभ्यास करायची प्रवृत्ती होती. आणि मला मुरली मनोहर जोशींसारखा आमच्या एस्टिमेट कमिटीचा चेअरमन होते, राजकीय दृष्ट्या मुरली मनोहर जोशी कोण सोडा, ते MSc स्वतः प्राध्यापक, एन्सायक्लोपीडिया, तुम्ही विषय काढा त्याच्यावर ते माहिती देत असत आणि भरभरून भरभरून बोलायचे. जसं त्या चंद्रपूरला आपण बाबासाहेब आमटेंकडे गेल्यानंतर बाबासाहेब कसे भरभरून बोलतात ते ऐकण्यामध्ये इतकं मिळत राहतं, काय विचार किती घेऊ तू अशी दो करांनी, अशी परिस्थिती असते. ते जेव्हा पाहतो तेव्हा लक्षात यायचं समोर अधिकारी एक पण नाही. फायनान्स कमिटी आली, आम्हाला एस्टिमेट कमिटीला कोणालाही बोलवता येतं. काल परवा मी अरुणाचल प्रदेशला होतो, कालच अरुणाचल प्रदेशला आलो मी, चायनाच्या सीमेवर गेलो, तिथे कोण विवेक नावाचा अधिकारी भेटला मला. तो कुठला आहे? I am from Karnataka. माझा प्रोटोकॉल ऑफिसर होता अरुण मिश्रा म्हणून. म्हणलं आप कहाँ से हो? मैं राजस्थान से हूँ. तो अरुणाचलमध्ये काम करतो. मराठी माणसाला दिलं तर देसाई साहेबांकडे जर जरा अरविंद सावंतला सांगा ना साहेब, ट्रान्सफर करा ना माझी ताबडतोब. या मजल्यावरून त्या मजल्यावर गेला तर तू अस्वस्थ होतो.
मग ही जी वृत्ती बदलणं आणि आपण अंगावर गेलं पाहिजे, डिफेन्सवर असतो आपण. आणि मग आता आम्ही सगळेजण लोकप्रतिनिधी वरती बसलोय, पदाधिकारी बसलोय, इथंही लोकप्रतिनिधी बसलेत, यांच्याकडे येणाऱ्या आमच्याच महिला असतील किंवा आमचे बांधव असतील, ए मुलाला कुठेतरी लावणार आहे, लावणार आहे का रे, त्याला करू टाक. इंग्रजीमध्ये एक सुंदर म्हण आहे, don't teach the child to eat the fish, teach the child to catch the fish. आज मी जाणीवेने ठरवलंय की मासे खायला शिकू नको, त्याला मासे पकडायला शिकव. जाणीव माझ्या मराठी मुलांना मासे पकडायला शिकवण्याचं काम करण्यासाठी उभी राहील. तुम्हाला त्यातून नोकऱ्या, त्या नोकऱ्या, माझी सगळी भावंड स्टाफ सिलेक्शन मधून नोकरीला लागली सगळी, एक बीएसटीतली बहीण सोडली तर बाकी सगळी जण स्टाफ सिलेक्शन मध्ये डायरेक्ट स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या परीक्षेला बसलं, पास झालं का ताबडतोब, कुठलाही इंटरव्ह्यू नाही, काही नाही, काही नाही, पास झालं का नोकरीवर डायरेक्ट. मग कधी इन्कम टॅक्सला असतील, सेल टॅक्सला असतील किंवा आमच्या रेल्वेत असतील, म्हणजे एक बहीण रेल्वेत होती, पासपोर्ट ऑफिस असेल, हे सगळे स्टाफ सिलेक्शन मधनं लोक जातात. आमची मुलं परीक्षेलाच बसत नाही. आमच्या आया येतात, बाई लेकीला बघणार आहे बँकेत, आणि ती बँकेत लाव म्हणून सांगते, तर बँकेत लाव, बँक ही पब्लिक सेक्टर आहे, तिथे आता ओसाड पडल्यात बँका, माणसांनी त्यांच्या डिजिटलायझेशन झालं सगळं आता. मग हा जो प्रकार आहे याच्यात पहिल्यांदा पायावर उभं राहायला पाहिजे. आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांनी नेमकं हेच केलं होतं. शिवसेना निर्माण केली तेव्हा मार्मिक मधनं हाच संदेश आपल्याला दिला, मराठी माणसा आपण राजकारणात नंतर आलो, आपलं मूळ मुद्दा हाच की तुला पायावर उभं करायचंय, तुला स्वाभिमान द्यायचंय, तुला ताकद द्यायची, हा विषय घेऊन मराठी माणूस उभा राहायला पाहिजे, ही भावना घेऊन आपण पुढे आलो. त्या भावनेनं आपण एक काम करत असताना मला असं वाटायला लागले, आपण रोज काय करतो, एकच करतो. हे बहिरे आले बघ, बहिरून, you just come out, please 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 come. एक खुर्ची गेली तर आतून घे पटकन. असं हे आमचे मलबारीचे उमेदवार आहेत, लोढाला भेटतात. <laughs> म्हणून मला मग मी मनात हा विचार केला, देसाई साहेबांबरोबर असं अनेक आता इथे बसले, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही त्यांना शेतीबद्दल विचारा, तुम्ही त्यांना प्राण्यांबद्दल विचारा, म्हणजे आपण दुधाचं उत्पादन करूया, मग गाय म्हशी आणल्या पाहिजेत, तर म्हशींचं काय काय करावं लागते सांगित ऐकलं का वाटतं अरे बापरे दादा तुम्हाला किती माहिती आहे, आम्हाला काहीच माहिती नाही, असं या क्षेत्रात आहे. म्हणून मी आज तुम्हाला सगळ्या शाखा प्रमुखांना खास बोलवलंय, शाखा संघटकांना, की हे जे काय करायचंय ते काय करायचंय. तर आज MPSC मध्ये पब्लिक आपला पोलीस सब इन्स्पेक्टर पासून अगदी LDC पासून सगळ्या नोकर भरती राज्यातल्या असतात, आणि स्टाफ सिलेक्शन कमिशनला वरती सेंट्रल गव्हर्नमेंटच्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या सगळ्या पब्लिक सेक्टरमध्ये तिथली भरती तिथून थेट होते. मग या परीक्षांना बसलं पाहिजे. आधी मुळात ती परीक्षा आहे की नाही माहिती नसते.
ती कधी आहे हे माहिती नसतं, त्याचा अभ्यासक्रम माहिती नसतो आणि म्हणून जाणीवच्या वतीनं आपण हा प्रशिक्षण वर्ग सुरू करणार आहोत. आपल्या सेना भवनात सुद्धा प्रशिक्षण वर्ग चालू असतात. लोकाधिकार समितीने ते अवतार कार्य जोरात चालवलेलं असतं. मग तिथं ते बँकांची रिक्रुटमेंट किंवा इन्शुरन्सची रिक्रुटमेंट, एअरलाईनच्या रिक्रुटमेंट, अशा नोकर भरती ज्या जाहीर झाल्या ते करतायत. इथं आपल्याला सरकारी याच्यामध्ये आहे. आणि मला चीड केव्हा आली दादा, तर गेल्या वेळेला इन्कम टॅक्समध्ये 1200 मुलं भरली गेली आणि त्या 1200 मुलांमध्ये 3 मुलं मराठी होती. हा इतका मोठा धक्का होता की मी सभागृहात फार चिडून बोललो, म्हणजे 1200 लोग भर गए, लेके आए आप लोग, उनकी नौकर भर्ती हो रही. अब 1200 लोगों में 3 सिर्फ महाराष्ट्र से लोग हैं, सभी बिहार, राजस्थान, हमें उनसे नफरत नहीं है. पण मूळ मुद्दा असा आहे की हे कसं घडतं? माझ्या महाराष्ट्रातलं म्हणजे आम्ही आमच्याकडे ते ताकद नाही, क्षमता नाही, काय आहे काय? मग मी काही अधिकाऱ्यांशी MPSCच्या बोललो, काही स्टाफ सिलेक्शनच्या अधिकाऱ्यांशी बोललो, म्हणजे परीक्षेलाच बसत नाहीत आधी. मग परीक्षेला का बसत नाहीत? तर तयारी नसते. म्हणून ती तयारी करून घेणं, त्याला ताकदीनं उभा करणं आणि ती लढाई जिंकणं. एक वैभव नावाचा मुलगा, 14 वर्षाचा, काल जन्माला आलेला मुलगा, 2005ला IPL बघायला आला. तो मुलगा काल येऊन सेंचुरी मारून जातो 35 बॉलमध्ये. तेव्हा धाडस आहे ना, हे धाडस आहे. हे मनात आलं पाहिजे, मला व्हायचंय. आम्हाला मनात काय येतंय? मला आमदार व्हायचंय. मनात काय येतंय? मला कॉर्पोरेटर व्हायचंय, मला चेअरमन व्हायचंय, मला आमदार. हे ह्याच्यापेक्षा महत्वाचं खूप आहे की जिथं आपण देणं जे आहे ना, देण्याची प्रक्रिया आहे, ती देण्याची प्रक्रिया करता आली पाहिजे. आम्ही नगरसेवक होतो म्हणजे त्याबरोबर हा शब्द साहेबांनी बदलला ना, सेवक. आणि मला अजूनही आठवतं, आमच्या लहानपणी नगरपिताच म्हणायचे, बिल्डिंग मधले नगरसेवक होते, नगरपिते म्हणायचे त्यांना. तो नगरसेवक झाला. ते सेवा धर्म आपण तो तसा आहे, तो धर्म आहे आपला, तो आपण सुरू ठेवला पाहिजे. त्या जाणीवेने आज जाणीव न्यासाच्या वतीनं MPSC आणि स्टाफ सिलेक्शन, मी UPSCचा विलेज आत्ता करत नाहीये, कारण सर्वसाधारणपणे आपल्या मध्यमवर्गीय मराठी माणसाच्या गरजा या LDC, clerical किंवा अशा असतात. 12वीपेक्षा कमी शिकलेल्या लोकांसाठी पण काय करता येतं का? पोलीस हवालदारच्या नोकऱ्या आहेत, त्याच्यामध्ये काय करता येईल? तर ते ते जिथे जिथं काय आहे तिथे ते करू. आणखीन एक नवीन करायचा विचार आहे. पहिलं हे सुरू करतोय, पण आज त्याचीही घोषणा करून देतोय. कौशल विकासाचं सुद्धा जाणीव आमची संस्था यामध्ये तुमच्यासाठी मार्गदर्शन करेल. महिलांना काही कळत नाहीये.
काही महिला खूप अगदी जोरदारपणे काम करून बचत गटाचं काम करतात, पण त्या बचत गटाच्या पलीकडे खूप काही काम आहे, तेही आपल्याला करता येईल. त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. तो सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस होता. आजचा सुद्धा मराठी माणसाच्या उभारणीचा दिवस म्हणून आम्ही जाणीवीचा शुभ करतोय. त्या कार्यक्रमाला आपण अतिशय अल्पावधीत दिलेल्या सूचना सुद्धा असताना आपण आलात, मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आशीर्वाद द्या, सहकार्य करा. शाखा शाखांनी बोर्ड लावून, आम्ही जेव्हा माहिती देऊ ते बोर्ड लावून त्याची नोंदणी करा, त्याच्यावर जरा पराडकर तुम्हाला माहिती देतील त्या एका ते सहकार्य आपल्याकडनं मिळालं तर उद्याच्या तुमच्या पुढच्या ज्या काही मनातल्या स्वप्न आहेत ती स्वप्न साकार करताना घरापर्यंत पोचता येईल, आपल्याला कुटुंबापर्यंत जाता येईल आणि ते कुटुंबापर्यंत जाऊन आपल्याला तो सगळा मराठी माणूस पायावर उभा करता येईल. त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. आपण आलात याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आपलं सहकार्य, अखंड सहकार्य मिळो अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
MPSC स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण या शिबिरासाठी ज्या पुस्तकांची गरज असते त्या पुस्तकांचं या ठिकाणी आपण प्रकाशन केलेलं आहे.